8 मार्च 2025 जागतिक महिला दिनानिमित्त कबनूर ग्रामपंचायत येथील देशभक्त रत्नापना कुंभार सभागृह येथे सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन श्रीमती रजनी गुरव यांच्या हस्ते व श्रीफळ सौ रोहिणी स्वामी यांच्या हस्ते वाढवण्यात आलं. यावेळी सरपंच सौ सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्या सौ शोभा पवार, सौ सुनीता आडके, स्वाती कडाप्पा, अर्चना पाटील, सुधाराणी पाटील, सदस्य मधुकर मणेरे, समीर जमादार, सुनील कडाप्पा व ग्रामपंचायत अधिकारी संजय बर्डे आदी प्रमुख उपस्थित होते. जागतिक महिला दिनानिमित्त विठ्ठल मंदिर सभागृह येथे ग्रामपंचायतमार्फत रांगोळी स्पर्धा व पाककला स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेची सुरुवात माता रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन सौ स्वाती नितीन काडाप्पा यांच्या हस्ते करण्यात आलं व रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी, गावातील महिला उपस्थित होत्या. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदूलाल फकीर.